हे पोट कमी करण्यासाठी ना खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की आम्हाला मॅडम आमचं पोट कमी करायचं आहे, हा पोटाचा घेर खूप जास्त आहे, पोट एकदम असे पोटाचे 3 टायर झालेले आहेत, किंवा हे खाली ओटी पोट खाली लटकतंय, प्रेग्नेन्सी नंतर पोट खाली खूप सुटलेलं आहे, किंवा वजन खूप जास्त आहे, शरीरावरचा फॅट जास्त आहे, किंवा आपल्याला फक्त आपलं पोट कमी करायचं आहे, बाकी कुठल्याही शरीरावरती फॅट नाहीये, पण हा पोटाचा जो भाग आहे ना तोच असा पुढे आलेला आहे. ही पोटाची ढेरी कशी कमी करायची काही समजत नाहीये. तर आज मी तुम्हाला ना इथे फक्त 5 एक्सरसाइज दाखवणार आहे. तुम्हाला हे सगळे व्यायाम आहेत ना हे तुम्हाला दररोज करायचे आहेत न चुकता. आणि मी माझ्या चॅनलवरती अगोदर सुद्धा खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मी सांगते तुम्हाला दररोज करा तरच तुम्हाला फरक दिसणार आहे. आता ज्या ह्या 5 एक्सरसाइज सांगणार आहे ना ह्या तुम्हाला न चुकता करायच्या आहेत. फक्त 10 दिवस करून बघा, बघा तुमचा हा पोटाचा तुमचा जो घेर आहे ना तो बघा एकदम तुम्हाला असा मऊ मऊ झालेला वाटणार आहे, पोट असं एकदम कडक झालेलं असतं ना, पण तुम्ही करतच नाही, 2 दिवस करता 3 दिवस करता म्हणून तुम्हाला फरक दिसत नाही. मला खूप कमेंट्स आलेले आहेत, खूप छान छान कमेंट आले आहेत की मॅडम आमचं पोट कमी झालेलं आहे, आमचं वजन 2 महिन्यात 5-6 किलो कमी झालेलं आहे. त्यामुळे सांगते जर केलात तर रिझल्ट हा नक्कीच आहे, प्रयत्न केल्याशिवाय काहीही होणार नाहीये. त्यामुळे आजपासूनच सुरुवात करा. मी तुम्हाला इथे एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे की तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या करता येतील. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. हा व्यायाम एकदम सोपा आणि साधा आहे. काय करायचंय, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आहेत, हात असे वरती ठेवायचे आहेत, पाय वरती उचलायचा आहे. बघा जेवढा पाय वरती येतोय ना तेवढा पाय वरती घेऊन यायचंय. पाय वरती आल्यामुळे हा पोटावरती पूर्ण दाब येतो. आता तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये पोट आतमध्ये खेचून ठेवायचंय आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता असं नाही की माझ्यासारखं तुम्हाला फास्ट करायला जमेल, सुरुवातीला असं केलं तरीही चालेल, पण करायचं आहे, करून बघा नक्की फरक आहे. आता आपण दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 30 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत. आता तुम्ही 30 केलात, पुन्हा थांबा थोडा वेळ, पुन्हा अजून एक सेट एका एक्सरसाइजचे. जर तुम्हाला माझ्यासोबत 30-30 वेळा काउंट करून प्रत्येक एक्सरसाइज करायची असेल मला कमेंट्स करा, मी तुमच्यासाठी लॉंग व्हिडिओ बनवते. मग आपण 30-30 वेळा काउंट करून व्हिडिओ समोर ठेवून तुम्ही माझ्यासोबत करू शकता. तर चला दुसरा व्यायाम पाहूया. एकदम सोपा आहे, सगळ्यांना जमेल असं आहे. काय करायचंय, दोन्ही हात इथे कमरेवरती ठेवले, पायांमध्ये थोडंसं गॅप, हा पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. जेवढा तुमचा हात खाली जाणार आहे अंगठा पायाच्या बोटांना हात टच करायचा आहे, मान खाली असणार आहे, पुन्हा वरती अप, 1 2 3. बघा खाली गेलाय, पोटावरती दाब येतोय. हा सुरुवातीला होत नाहीये, जास्त खाली जायला त्रास होतोय, बस एवढं गेला तरीही चालेल. हा पण तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचा आहे. खूप सोपा व्यायाम आहे. जास्त खाली जायला त्रास होतोय, 1 एवढं केलं तरी चालेल, पण जेव्हा तुम्ही खाली जाताय ना, हा दाब पूर्ण पोटावरती येतोय. पोटात जर पुढे असेल तर थोडं खाली जायला त्रास होणार आहे, एवढा गेला हात तरी चालेल, पण ह्या पोटाला सवय होईल, थोडंसं ह्याची मुवमेंट होणार आहे, हालचाल होईल आणि ज्या वेळेला हालचाल होईल ह्याच्यावरती प्रेशर दाब येईल त्यावेळेस तुमचं पोट कमी होईल. त्यामुळे तुम्हाला नक्की करायचंय. आता हे झालं, ह्याचे 3 सेट तुम्हाला मारायचे, 30-30 वेळा काउंट करून. तिसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात असे पाठीमागे ठेवायचे आहेत. हा एका एक्सरसाइजमध्ये तुमच्या 2 एक्सरसाइज होणार आहेत. व्यवस्थित लक्ष ठेवून बघा काय करायचंय. आता तुमचा कोपरा तुमच्या डाव्या पायाच्या गुडघ्याला टच करायचा आहे. 1, आता आपण गुडघा टच केला की आता आपल्याला आपल्या पायाच्या बोटांना टच करायचंय. 2, बघा 1 2 1 2 3 3 4 4 5 5 6 6 7 7 8 8 9 9 10 10. थोडंसं कन्फ्यूज व्हायला होईल सुरुवातीला, पण व्यवस्थित बघून करा. याच्यामध्ये तुमचा हे बघा, पायवरती घेतला, क्रॉस आला, इथे कमरेवरती पोटावरती दाब येतो, खाली ओटी पोट असेल ते कमी होणार आहे, हिप्सवरचा हा पाठीमागचा फॅट कमी होणार आहे. बघा 1 क्रॉस झाला हा की इथे तुम्हाला पुन्हा पायवरती, म्हणजे तुमच्या ह्या मांड्यांवरचा पण फॅट कमी होणार आहे. एका एक्सरसाइजमध्ये पूर्ण शरीरावरचा फॅट कमी होईल, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. सुरुवातीला एकदा 1 2, हात टच नाही झाला असा तरी चालेल, पण प्रयत्न करा. 3 सेट मारायचे 30 वेळा. आपण चौथी एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज तर एकदम सोपी आहे. काय करायचंय, हात फक्त कमरेवरती ठेवायचे, पाय जेवढा येईल तेवढा वरती उचलायचा आहे. सुरुवातीला कमी आला, एवढा आला तरी चालेल. हा, आता तुमचा हा गुडघा तुम्हाला इथे चेस्टपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पाय होत नाहीये, जास्त वरती येत नाहीये. 1 2, सरळ उभं राहायचंय. 3 4. हा हळूहळू प्रॅक्टिस नंतर येणार आहे. बघा ह्या एक्सरसाइजमध्ये जेव्हा आपण पाय फोल्ड करतो, वरती आणतो, दाब हा पूर्ण पोटावरती येतो. हे जे खाली लटकलेला, खाली असं लटकत असतं ना पोट, खाली अशी चरबी लटकत असते, ती याच्यामुळे कमी होणार आहे. आता इथे आपण सगळ्यात शेवटची एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप छान एक्सरसाइज आहे आणि एकदम सोपी आहे, पण तुम्हाला फरक पण खूप छान दिसणार आहे. काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचा आहे आणि इथे स्क्वॉट्स, म्हणजे बघा एका एक्सरसाइजमध्ये सेम सांगितलं तशा 2 एक्सरसाइज. स्क्वॉटमध्ये खाली गेलो, पुन्हा अप 1, पुन्हा आपल्या गुडघ्याला हाताने टच करायचं आहे. 2, बघा 3 4 5 6 7 8 9 10 10. एकदम सोपं आहे. सुरुवातीला वाटतंय खाली जायला जसं त्रास होतोय, एवढे गेलात, अप 1, पुन्हा खाली 2. सोपं आहे, कठीण काही नाहीये. सुरुवातीला वाटेल कठीण, 10-10 पासून काउंटिंग करा, चालेल. हा खूप सोप्या एक्सरसाइज होत्या. घरातलं जेवण जेवायचंय, पाणी प्यायचं आहे, साखर, मैदा, ऑइली सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे बंद करा. 1 महिना करून बघा किती छान रिझल्ट दिसणार आहे. संध्याकाळचं जेवण लवकरात लवकर करायचंय. जेवण पोषणमध्ये, जेवणामध्ये काकडी, गाजर म्हणजे सलाद हा असलाच पाहिजे, प्रोटीन असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. पोषणमध्ये जेवा, वजन 100% कमी होणार आहे. अजिबात टेन्शन घेऊ नका, होणार आहे, फक्त प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जर तुम्हाला 30-30 वेळा काउंट करून माझ्यासोबत करायचं असेल तर मला कमेंट्स करायची आहे की हा आम्हाला 30-30 वेळा काउंट करायचा आहे. तुम्हाला कमेंट करायची आहे तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे आणि 30-30 वेळा काउंट करायचं आहे की 20-20 वेळा, हे मला कमेंट्स करायला विसरू नका. ज्यांच्या जास्ती कमेंट्स असतील, म्हणजे 20 जणांच्या जास्त असतील किंवा 30 जणांच्या किंवा 40 असतील म्हणजे काउंटिंगच्या, तर आपण त्याचप्रमाणे 30 किंवा 20चं काउंटिंग असा फुल व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे कमेंट्स करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.